वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने स्वराज्य संस्थेना लढणार आहे वेळेस असं होतं आणि खास करून पश्चिम पत्रकार बांधवांनी आणि लोकांनी आरोप केलेला आहे की बरेचसे वेळेस वंचित मध्ये बाहेरची लोक येतात तिकीट लढून जातात पण वंचित बहुजन आघाडी हा स्थानिक स्वराज्य संस्थेना पूर्ण ताकदीने आणि जोराने समोर जाणार जाणारे कारण ही निवडणूक कार्यकर्त्यांची पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्यांनाच तिकिटा मिळणार आहेत त्यांना तर ह्याच पार्श्वभूमीवर पूर्ण ताकदीने वंचित बहुजन आघाडी कार्य करते आणि आमचा वोटर बेस हा ताकदीने या इलेक्शनला समोर जातो आणि त्याच पद्धतीने सोलापूरमध्ये सुद्धा शहरामध्ये आणि सोलापूर ग्रामीणमध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही पूर्ण ताकदीने आहे नाही आता तरी आमची पॉलिसी हे आहे की भाजप आणि त्यांचे मित्र पक्ष सोडून आम्ही कोणाची युती करायला तयार आहोत भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षांशी चर्चेसाठी आम्ही बसायला बिलकुल तयार नाही पण बाकी जितके पण पक्ष आहेत त्यांच्या बरोबर युती आणि आघाडी करायचा निर्णय हा वंचित बहुजन आघाडीच्या स्थानिक बॉडीजला आहे आणि तो निर्णय तेच त्या पातळीवरती करतील एमआयएम चे माझे खासदार आहेत काल त्यांनी त्यांच्याबद्दल भाषणामध्ये मग सांगितलं की एमआयएम सोबत युती करण्यासाठी बाकीचे पक्ष म्हणजे काँग्रेस असेल बाकीचे का पक्ष कुठेही त्यांना घ्यायला अस्पृशास असं त्यांचं म्हणणं एम आय एमच्या बाबतीत वंचित भूमिका तुम्हाला काय आवडते अशा पद्धतीने सोबत आघाडी करत ते तयार आहेत पक्ष सोबत तयार बघा घेता जरी साहेबांचा काय अनुभव आला तो मला माहित नाही आणि त्यांचा तो पर्सनल त्यांचा अनुभव आहे त्याच्यावर ते बोलत असतील त्याच्यावरती तरी मी बोलणार नाही पण वंचित बहुजन आघाडीनी जी या विधानसभेमध्ये नेलो पहिले लोकसभेमध्ये आणि खास करून विधानसभेमध्ये ताकद दाखवली त्याच्यामुळे इतर पक्षांचा वंचितकडे याचा कल हा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला दिसतो आम्ही लोकसभेमध्येच आम्ही लोकांना सांगितलं होतं की आम्ही इंडिया अलायन्सची अलायन्स करू इच्छितो आणि भाजपला हरवण्यासाठी संविधान वाचवण्यासाठी आम्ही इंडिया अलायन्सचा भाग इच्छित बनायला इच्छितो त्याच पद्धतीने वंचित बहुजन आघाडीचे फुनकर सर रेखाताई था ठाकूर यांनी मुंबईला चर्चेमध्ये सुद्धा सहभाग घेतला होता पण तिकडे पुढे महाविकास आघाडीने किंवा इंडिया अलायन्सनी आमचा समावेश करून नाही घेतला तरी लोकसभेला इंडिया अलायन्स पूर्ण ताकदीने लढली आणि त्यांना थोड्या प्रमाणात विजय मिळताना दिसला पण त्याचा पूर्ण फटका हा विधानसभेला वंचितला न घेतल्याचा तुम्हाला इंडिया अलायन्सला किंवा महाविकास आघाडीला दिसताना बसलेला दिसतोय एवढं की महाविकास आघाडीचे महाविका ऑलमोस्ट नाईन्टी नाईन पर्सेंट सगळे ज्येष्ठ नेते हे पडले गरीब असले आणि त्यांच्या त्याच्यामुळे वंचित बद्दल यांची पॉलिसी खूप मोठ्या प्रमाणावरती आता बदलते अनाऊन्स केलेला आहे परवानगी माझं ह्याच्याबद्दल नुसतं एकच म्हणायचं मोर्चाची परवानगी येऊ का न येऊ मोर्चा तर निघणार आहे पण दुसऱ्या बाजूला पोलिसांना जर कारवाई करायची असेल तर ज्या संघटनेच्या विरुद्ध आम्ही कारवाई करतोय आणि मोर्चा काढतोय ती संघटना जरा लिगल आहे का लोकांना सांगावं एकदा मोर्चा मध्ये मोर्चामध्ये वंचित बहुजन आघाडीचे सगळे राज्याचे पदाधिकारी तसंच राष्ट्रीय लेवलचे पदाधिकारी सगळे ज्येष्ठ नेते आणि त्याच पद्धतीने खास करून युवक बंद मोर्चामध्ये असणार आणि औरंगाबाद मध्ये मोर्चा असल्यामुळे लोकल टीम्स तर पूर्ण ताकदीने उतरतील असणार आहे बाळासाहेबांच्या शेड्यूल वरती सर एकनाथ शिंदे असं पण म्हणलंय की राष्ट्रभक्त राष्ट्रभक्तभक्तशी संघटना ला बंदीवर तुम्ही मोर्चा तर एकनाथ शिंदेचा वक्तव्याकडे कसं राष्ट्रभक्त की देशभक्त दोन्ही म्हणून नाही बघत मी स्वतःचे भक्त एका धर्माचे भक्त म्हणून त्यांच्याकडे बघतो आणि त्याच्याहून त्यांना मी मनुवादाचे कपटी असं म्हणून बघतो आणि त्यामुळे ते राष्ट्राचे किंवा धर्माचे नाही तर ते जातीवादाचे कपटी आहे तेवढंच मी म्हणते संघाच्या बाबतीत दक्षिण भारतामध्ये एक प्रकार घडलेला होता एका दोघांना आत्महत्या केली त्याच्यामध्ये एक पत्र लिहिलं होतं की संघाच्या शाखेमध्ये काही अन्याय त्याच्या गेली त्यानंतर मागे केली मागणी केली होती की कर्नाटकमध्ये संघावरती मुंडे घालण्यात आली संघाकडे आमचं नेहमी बघण्याचा दृष्टिकोन हे संशयास्पद राहिलं होतं आणि पुढे जाऊन आम्ही म्हणत आलोय की हे जे पद्धतीने काम करतात इल्लीगल इल्लीगल ते इलिगल इलिगल पेक्षा त्याच्यावर महत्वाचं की ते गैरकानुनी सुद्धा आहे ज्या पद्धतीने आर एस एस च्या दसऱ्या पूजेला शस्त्राचे पूजन होत ज्या पद्धतीने अजूनही ते कुठल्या सेक्शन खाली रजिस्टर्ड आहेत ते कुठल्या नावाखाली करतात ते जो फंड उभवतात त्याच्यावरती टॅक्सेस देतात का तो जो फंड उभा करतात त्या पोच पावती किंवा आकडे तरी इन्कम टॅक्स कळतो का एवढ्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवरती कोणीच बोलत नसताना ही संस्था लिगल कशी हा एक मोठा प्रश्न सर्वांनाच उभा राहतो एक नोव्हेंबरला जे आहे महाविकास आघाडी आयोगावरती जे आहे मोर्चा यापूर्वी देखील तुम्ही एक मोहीम हाती घेतली होती अनेक ठिकाणी सभा घेतला होता तुम्ही ईव्हीएमचं गोळ आहे आहे आधार कार्ड ते आघाडीवर जाहीर करा म्हणून त्याच्यामध्ये तुम्ही सहभागी होणार का त्या महाविकास आघाडीच्या हे बघा तुम्ही मला दरवेळेस हा प्रश्न विचारता पण मी तुम्हाला आत्ताच सांगतो इलेक्शन कमिशन वरती मोर्चा काढून काही होणार नाही कारण या चोरीमध्ये इलेक्शन कमिशन स्वतः शामिल तुम्ही चोराच्या घरी जाऊन मोर्चा काढून काढला आणि म्हणायला लावलं त्याला की तुम्ही चोरात तर नाही म्हणणार आहेत आम्ही महाविकास आघाडीच्या सगळ्या घटक पक्षांना एक वेगळी ऑफर दिली होती की जेव्हा बाळासाहेब आंबेडकर शहात्तर लाख मिसिंग वोटर्स शहात्तर लाख ऍडिशनल वोटर्सची जी घोटाळा होता तो घेऊन सुप्रीम कोर्टाकडे गेलेले तेव्हा आम्ही त्यांना म्हटलं होतं की आमच्याकडे शहात्तर लाखचा डेटा आमच्या पद्धतीने ट्रेस झालाय तुमच्याकडे जी माहिती असेल तुमच्याकडे जी डेटा असेल तो आम्हाला पूर्व आमची केस सुप्रीम कोर्टामध्ये स्ट्रॉंग बनवायला मदत करा तेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये किंवा कोर्ट कचेरीमध्ये मदत करायला एकाही पक्ष आला नाही आता एसीआय मध्ये नेऊन काय होणार आहे दिसेल पुढे मग आता त्यांना काय सल्ला जे वरती द्यायचे मोर्चे काय सल्ला द्या हे बघा जो सल्ला द्यायचा होता मी तेव्हाच सांगितलेलं की आमच्या कोर्टाच्या लढाईमध्ये सामील तो पाळला नाही आता पुढे काय होतं तुम्हालाच दिसेल कोर्टावर विश्वास आहे कोर्ट